डिअर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की झिंक हे मानवी शरीराच्या कार्यासाठी आवश्यक असलेलं एक खनिज आहे, जे प्रत्येक पेशीमध्ये आढळते, कारण ते पेशीच्या सर्व अनुवंशिक सामग्रीची प्रतिकृती तयार करण्यासाठी आवश्यक आहे. ते कमीत कमी 300 एन्झाईम्सच्या निर्मितीमध्ये मदत करते आणि जखमेच्या उपचारापासून ते पचनापर्यंत शेकडो शरीर प्रक्रियांमध्ये झिंक मदत करत असतं. मात्र जेव्हा सेक्शुअल हेल्थचा विषय येतो तेव्हा झिंकचं महत्त्व अजून हायलाइट होतं. पुरुषाच्या लैंगिक आरोग्यामध्ये आणि एकूणच रिप्रोडक्टिव्ह फंक्शनमध्ये झिंक महत्त्वाचं ठरतं. हे एक इम्पॉर्टंट स्ट्रेस खनिज आहे जे शरीराच्या विविध भागात कार्य करतं, कारण झिंकमध्ये हार्मोन प्रोडक्शन, रोगप्रतिकारक प्रणालीचे कार्य आणि DNA सिंथेसिसचा समावेश आहे. या झिंकचा सगळ्यात जास्त परिणाम हा पुरुषाच्या लैंगिकतेवर होतो असं Dr.Umesh Mundada सांगतात. आता ते कसं, हेच Dr.Umesh Mundada यांनी मला समजावून सांगितलं आणि ते आज मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. कारण Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या 40 वर्षांपासून मार्गदर्शन करत आहेत. त्यांचे महाराष्ट्र, मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या महाराष्ट्राच्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक्स आहेत. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य शाखा आहे. तर डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झिंक पुरुषाची प्रजनन क्षमता, शक्ती, लैंगिक इच्छा आणि लॉंग टर्म लैंगिक आरोग्यावर परिणाम करतं. झिंक शुक्राणूच्या उत्पादनासाठी आवश्यक आहे आणि बहुतेक पुरुषांमध्ये कमी झिंकचा पुरवठा वीर्य प्रमाण आणि टेस्टोस्टेरॉनची पातळी कमी होण्यास कारणीभूत ठरू शकतं. खरं तर प्रत्येक सेक्सच्या वेळी 5 मिलीग्राम झिंक किंवा पुरुषाच्या दैनंदिन गरजेच्या जवळजवळ शरीरात झिंक असणं गरजेचं आहे. म्हणूनच डॉक्टर असा सल्ला देतात की जर तुम्ही फॅमिली प्लॅनिंग करत असाल तर झिंक तुमची प्रजनन क्षमता वाढवण्यास मदत करू शकतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे टेस्टोस्टेरॉन हे पुरुषासाठी एक महत्त्वाचं हार्मोन आहे. या हार्मोनच्या सिंथेसिससाठी तसेच रिलीजसाठी झिंक आवश्यक ठरतं. तसेच शुक्राणू पेशीच्या योग्य विकासासाठी पुरेशा प्रमाणात झिंकचे लेवल आवश्यक असते. झिंक कामवासना आणि इरेक्टाईल फंक्शनवर प्रभाव टाकते असं मानलं जातं.
लो झिंक लेवलमुळे सेक्सची इच्छा कमी होणे आणि Erectile dysfunction होणे या समस्या उद्भवू शकतात. शिवाय टेस्टोस्टेरॉन आणि प्रोलॅक्टिनसह विविध हार्मोनच्या रेग्युलेशनमध्ये येण्यासाठी झिंकचा सहभाग असतो. प्रोलॅक्टिन हे एक महत्त्वाचं हार्मोन आहे, ज्याची पातळी खूप जास्त असल्यास लैंगिक कार्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. म्हणूनच पुरेशा प्रमाणात झिंकचं सेवन हे हार्मोनल संतुलन राखण्यासाठी मदत करतं. पण यात एक अडसर आहे, तो म्हणजे दुर्दैवाने आपले शरीर झिंक तयार करत नाही. आपल्याला ते दररोज आपल्या आहारातून मिळवायचं असतं. त्यामुळे झिंक युक्त आहार रोज पुरुषांसाठी गरजेचा असतो. सर्वात जास्त झिंक मांस आणि सी फूडमध्ये, विशेषतः डॉक्टर आपल्या तब्येतीनुसार झिंकच्या इंटेकसाठी मांसाहार घेण्याचा सल्ला देतात, कारण हा झिंकचा बेस्ट सोर्स आहे. आता प्रश्न येतो शाकाहारी जोडप्यांचा. तर धान्य आणि बीन्समध्ये झिंक आढळतं. ते बहुतेक मल्टीव्हायटमिन्समध्ये असतं आणि फोर्टिफाईड ब्रेकफास्ट सिरियलमध्ये मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. शाकाहारी लोकांसाठी रोजच्या आहारातील नट्स म्हणजेच सुकामेवाचा समावेश हा झिंक मिळवण्यासाठी सर्वात चांगला पर्याय आहे. यातही काजू जास्त झिंक तुम्हाला मिळवून देऊ शकतं. एक उत्तम पर्याय यासाठी 28 ग्राम काजूमध्ये दररोजच्या गरजेप्रमाणे 15% झिंक असतं. तर ड्रायफ्रूट आणि नट्समध्ये healthy fat, fibre, vitamin, minerals मोठ्या प्रमाणात असतात. म्हणूनच तुम्ही अक्रोड, बदाम, काजू, शेंगदाणे आणि सोबतच इतरही ड्रायफ्रूट खायला आजच सुरुवात करा. दुसरं म्हणजे अंडी. अंडी हे झिंकच्या स्रोतापैकी एक आहे. रोज किमान एक अंड खाल्ल्याने शरीरामध्ये झिंकची कमतरता भासणार नाही. एका मोठ्या अंड्यामध्ये तुमच्या रोजच्या गरजेनुसार झिंक असतं. याशिवाय गव्हाच्या ब्रेड, कुकीज आणि ऑटोमील यासारख्या धान्याच्या पदार्थांमध्ये झिंक तर तसेच यासोबतच हे पदार्थ शरीरासाठी खूप फायदेशीर सुद्धा असतात. यासोबतच दूध, चीज, मठ्ठा आणि पनीर यासारखे डेअरी प्रोडक्ट सुद्धा खूप हेल्दी असू शकतात. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हायटमिन्स, मिनरल आणि न्यूट्रिएंट्स असतात. दूध हा झिंकचा खूप चांगला सोर्स मानला जातो. सगळ्या डेअरी प्रोडक्ट्सपैकी दूध आणि चीजमध्ये बायो अवेलेबिलिटी सगळ्यात जास्त असते. दूध आणि चीजमध्ये असणारे झिंक शरीरामध्ये अगदी लवकर ॲब्झॉर्ब होते, त्यामुळे पदार्थ विशेष करून खायलाच हवे. एकूणच पुरुषांची हार्मोनल सिस्टीम हेल्दी ठेवण्यास, जखम बरी करायला, प्रोटीन वाढवण्यासाठी आणि अनेक शारीरिक क्रियांमध्ये झिंक ही महत्त्वपूर्ण भूमिका बजावते.
त्यामुळे आपल्याला सेक्स करण्यात अडचणी येत असतील आणि त्याचं कारण झिंकची कमतरता असेल तर तुम्ही वरती दिलेल्या पदार्थांचं तुमच्या जेवणामध्ये समावेश करू शकता. शिवाय तुम्हाला जर एका झिंक इंटेकसाठी काही वैज्ञानिक उपचार हवे असतील तर याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही Dr.Umesh Mundada यांच्याशी संपर्क करू शकता. त्यासाठी सगळी माहिती तुम्हाला स्क्रीनवर मिळेल. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. आम्ही नक्की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. पुढे भेटूयात एका नवीन माहितीसह. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.